होता प्रत्येकाच्या मनातला, हृदयातला. आणि याचं एकमेव कारण होतं शिवसेनेचे संस्थापक हिंदु हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे.
कोणी आम्हाला अतिरेकी म्हणतं, पण अति विराट सभा पाहायला या की. आणि अशा तऱ्हेनं मीच माझे रेकॉर्ड मोडत चाललेलो आहे. एवढी ही मंडळी आटोक्यात आणणं काही साधी गोष्ट नाही, पण ती फक्त शिवसेनाच आणू शकते, हे विसरू नका आपण. ही तुमच्या शिवसेनेची ताकद आहे, ही माझी एकट्याची नव्हे. मी शिवसेना प्रमुख जरूर, पण तुमची ताकद माझ्या बरोबर आहे म्हणून मी शिवसेना प्रमुख आहे. डॉक्टर आंबेडकर आठवतात, एरवी कोणी कोणाला विचारत नाही, पुसत नाही आणि आठवणही येत नाही आणि पुतळाही बसत नाही. बहुजन समाजाच्या बाबतीत मला तुम्ही सांगू नका, माझ्या बापाने त्याकरता खस्ता खाल्लेल्या आहेत बहुजन समाजाच्या हितासाठी.
असं मानलं जातं की कोणतीही राजकीय संघटना ही काळाच्या ओघात आपलं मूळ स्वरूप सोडून वेगळ्याच मार्गाला जाते. मात्र बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेनं सुमारे 50 वर्ष हा समज सातत्यानं खोटा ठरवला. यामागं कारण होतं बाळासाहेबांचे विचार आणि
प्रतिष्ठान ट्रस्ट यांच्या वतीनं या उद्घाटन प्रसंगी ज्येष्ठ नेते माननीय दादाभाऊ कळमकर यांचं इथे आगमन झालेलं आहे. त्याचबरोबरीनं खासदार साहेबांनाही विनंती करतो की आपणही वरती यावं. छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला आपण पुष्पहार अर्पण करू. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय भवानी. यंदा जो एक अनोखा देखावा सादर करण्यात आलेला आहे त्याचं उद्घाटन सन्माननीय दादा मोरया मंगल मूर्ती.
ठिकाणी आपल्या बागडपट्टी राजा मित्रमंडळ आणि आमचे सहकारी मित्र आमचे दिलदार सिंग गिर यांना सदिच्छा शुभेच्छा देतील.
आपल्या सर्वांचे आवडते या विभागाचे लोकप्रिय खासदार माननीय निलेशजी लंके साहेब उर्फ नेते यांच्या शुभहस्ते या ठिकाणी या रथचं उद्घाटन झालेलं आहे. आणि त्यासाठी या ठिकाणी शिवसेनेचे सर्व नेते मंडळी, आमच्या बीरने सगळे पक्ष एकत्र आणले आहे का नाही, महाविकास आघाडी, आणि त्यामुळं आपणही सर्वजण मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिलो. स्वर्गीय बाळासाहेबांचे विचारही या निमित्ताने आपण सर्वजण ऐकत आहात आणि या बागडपट्टीच्या राजाच्या या मूर्तीचं आपण सर्वांनी दर्शन घेतलेलं आहे. मी आपल्या सर्वांच्या वतीने श्री गणेशाला नमस्कार करतो आणि या ठिकाणी या सर्व कार्यक्रमाला आपल्या सर्वांच्या वतीने शुभेच्छा देतो आणि थांबतो.
ठिकाणी आपल्या बागडपट्टी राजा मित्रमंडळाने आमचे सहकारी मित्र आमचे दिलदार सिंग बीर यांना सदिच्छा शुभेच्छा देतील.
आपल्या सर्वांचे आवडते या विभागाचे लोकप्रिय खासदार माननीय निलेशजी लंके साहेब उर्फ नेते यांच्या शुभहस्ते या ठिकाणी या रथचं उद्घाटन झालेलं आहे. आणि त्यासाठी या ठिकाणी शिवसेनेचे सर्व नेते मंडळी, आमच्या बीरने सगळे पक्ष एकत्र आणले आहे का नाही, महाविकास आघाडी, आणि त्यामुळं आपणही सर्वजण मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिलो. स्वर्गीय बाळासाहेबांचे विचारही या निमित्ताने आपण सर्वजण ऐकत आहात आणि या बागडपट्टीच्या राजाच्या या मूर्तीचं आपण सर्वांनी दर्शन घेतलेलं आहे. मी आपल्या सर्वांच्या वतीने श्री गणेशाला नमस्कार करतो आणि या ठिकाणी या सर्व कार्यक्रमाला आपल्या सर्वांच्या वतीने शुभेच्छा देतो आणि थांबतो.
दादाभाऊ कळमकर आणि सर्व बीर परिवारावर प्रेम करणारे सर्व कार्यकर्ते, नगरकर बंधूंनो आणि भगिनींनो, म्हणजे बाळासाहेबांचा देखावा पाहायला इथं इतकी गर्दी होती की बाळासाहेबांचे विचार आज प्रत्येकाच्या घरात गेले पाहिजे. खरं म्हणजे बीरनी जे देखावा केला त्याला आमच्या सर्वांतर्फे पहिल्यांदा सॅल्यूट मारतो, कारण हा देखावा असा प्रदर्शित करावा असं त्याला सुचलं कसं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. बाळासाहेबांनी सांगितलं होतं 100 दिवस शेळीसारखं जगण्यापेक्षा एकच दिवस वाघासारखं जगा, आणि तो वाघ म्हणजे आमचा दिलदार सिंग बीर आहे. आणि बीरला महापालिकेत नेऊन बसवायचं लंके साहेबांनी या ठिकाणी सगळ्यांसमोर सांगितलेलं आहे. आणि येणारी महानगरपालिका असेल, येणारी विधानसभा असेल, आपल्याला हे नगर शहर स्वच्छ करायचे. स्वच्छ करायचं म्हणजे सर्व अर्थाने स्वच्छ करायचे, मनातून स्वच्छ करायचं, लोक भयमुक्त करायचे, ताबामुक्त करायचे आणि ह्याच्यासाठी तुमची गरज लागणार आहे. तुम्ही खऱ्या अर्थानं ह्या विधानसभेचे खरे मालक हा मतदार असतो आणि मतदार जर ठरवलं मतदारांनी तर ते निश्चित करू शकतो. आज बाळासाहेबांनी माझ्यासारख्या एका शेतकऱ्याचा मुलगा महापौर केला, लंके साहेबासारखा माणूस आज खासदार करून दाखवला. ही ताकद ही शिवसेनेची आणि महाविकास आघाडीची, आणि म्हणून याचं खरं श्रेय मतदारांना जातं. आणि मतदारांनी जर ठरवलं तर अनिल भैयासारखे आमदार 25 वर्ष या नगर शहरात होऊन गेले. अनेक छोटे मोठे नगरसेवक, आमदार, खासदार, मंत्री, मुख्यमंत्री, एक रिक्षावाला मुख्यमंत्री झाला, शिवसेना फोडून का व्हायना झाला, परंतु बाळासाहेबांच्या विचाराचाच होता. आणि म्हणून हे विचार आपल्याला कायम जतन करायचे. मी बीरला पुन्हा एकदा धन्यवाद देतो. हे विचार त्यांनी पुन्हा एकदा नगरकरांसमोर आणले आणि ते विचार आपण धगधगते विचार, धगधगती मशाल आपण सर्वजण धगधगती ठेवू, एवढ्याच या शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बागडपट्टीचा राजा या मित्रमंडळाचे संस्थापक अध्यक्ष आमचे सहकारी मित्र दिलदार सिंग बीर यांनी या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीचा बाळासाहेबांच्या विचाराची खऱ्या अर्थाने आज समाजाला गरज आहे. आज बाळासाहेबांच्या जीवनावर या ठिकाणी देखाव्याची आरस या ठिकाणी ठेवलेली आहे. खऱ्या अर्थाने बागडपट्टीचा राजा हनुमान तालीम हा मंडळाचा दरवर्षी अतिशय चांगल्या पद्धतीने हा देखावा या ठिकाणी असतो आणि या मित्रमंडळाचं कामसुद्धा समाजासाठी नेहमी समाजाच्या अडचणीत संकटात धावून जाणारे हे मित्रमंडळ आणि त्या मित्रमंडळातील सर्व सहकाऱ्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने हा देखावा या ठिकाणी उभा केलेला आहे. आत्ता ज्या ठिकाणी दादांनी सुद्धा या मंडळाबद्दल आणि दिलदार सिंगबद्दल आपले विचार व्यक्त केले. भगवानरावांनी बाळासाहेबांच्या विचाराबाबत आज वक्तव्य केलं. खऱ्या अर्थाने बाळासाहेबांनी अनेक कार्यकर्ते घडवले. म्हणजे रिक्षा चालवणारा मुख्यमंत्री झाला, अनेक पानटपरीवाले मंत्री झाले, अनेक म्हणजे बाळासाहेब हे वेगळं रसायन होतं आणि त्या बाळासाहेबांच्या विचारावर काम करणारे आपण सर्व या ठिकाणी कार्यकर्ते आहोत. त्यामुळे आज अतिशय चांगल्या पद्धतीने देखावा केलेला आहे, त्याबद्दल धन्यवाद देतो आणि गणरायाला प्रार्थना करतो की आमच्या सर्व मायबाप जनतेचा सुखी समाधान ठेव आणि आमच्या दिलदार सिंग बीरला सुद्धा मी शुभेच्छा दिला गणपतींचं दर्शन घेता असताना. आणि गणपती बाप्पा माझं नक्की 100% ऐकणार आहे. गणपती बाप्पांना सांगितलं का ह्या येणाऱ्या महानगरपालिकेत आमच्या दिलदार सिंग भेटला बसला पाहिजे, कारण नावाप्रमाणेच दिलदार आहे. इतका दिलदार मित्र आहे. मधल्या काळात जरा थोडा ट्रॅक चुकला होता, पण मला चुकल्याशिवाय माणसाला कधी कधी काही गोष्टी लक्षात सुद्धा येत नाही, पण निश्चित गणराया माझी प्रार्थना ऐकणार आहे. आणि आता सांगितलं की या शहराला भयमुक्त केलं पाहिजे, ताबामुक्त केलं पाहिजे. या शहरामध्ये कशा पद्धतीचं चालू आहे पाहिलं असेल आपण. त्यामुळे येणाऱ्या कालखंडामध्ये महाविकास आघाडीचाच या नगर शहरावर कसं नेतृत्व स्थापित होईल या बाबतीत आपण सुद्धा विचार करणं गरजेचं आहे. पुन्हा एकदा मी आपल्या बागडपट्टी राजा मित्र मंडळ आणि हनुमान तालीम संघ आणि दिलदार सिंग मित्र मंडळ या सर्वांना धन्यवाद देतो. थांबतो. रामकृष्ण हरी.
आमच्या सगळ्यांचे ज्येष्ठ नेते माननीय दादाभाऊ कळमकर यांचा इथे सन्मान होतोय.
आपले पदाधिकारी सन्माननीय सगळे त्यांना वरती येण्याची विनंती आहे.